अनधिकृत पानटपऱ्यांविरोधात मनसेचे अनोखे आंदोलन, गळ्यात गुटख्याच्या माळा घालून की दिले निवेदन. SANGLI जिल्ह्यातील देवराष्ट्रे गावातील अनधिकृत पानपट्ट्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गळ्यात गुटख्याची माळ घालून अनोखे आंदोलन केले आहे. तर कडेगाव तालुका वतीने गटविकास अधिकारी पंचायत समिती कडेगाव यांना निवेदन देण्यात आलं आहे. मनसेचे विशाल शिंदे आणि त्यांचे सहकारी यांनी गळ्यात गुटखा आणि तंबाखूच्या पुड्यांच्या माळा घालून हे निवेदन दिले. अशा प्रकारे आंदोलन करत त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याची होणारी हानी अधोरेखित केली आहे. वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या हद्दीतील तंबाखू आणि गुटखा विकणाऱ्या पानटपऱ्या तात्काळ हटवाव्यात. देवराष्ट्रे येथील राज्यमार्ग कामात अडथळा निर्माण करणाऱ्या अनधिकृत खोकी तसेच पानपट्ट्यांवरील क- त्वरित कारवाई करावी. तसेच या मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंचायत समिती कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा यावेळेस देण्यात आला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे सन्मान्य तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वात आज बीडीओ यांना देवराष्ट्रे गावातील जे जुन्या ग्रामपंचायत जवळ जे अतिक्रमण आहे, जे अनधिकृत खोकी आहे, त्याच्यावर ग्रामपंचायतीने कारवाई करणं गरजेचं होतं किंवा ते अतिक्रमण हटवणं गरजेचं होतं. ते अतिक्रमण न हटवल्यामुळे आज देवराष्ट्रे गावातील अतिशय मुख्य अशा रस्त्याचे राज्यमार्गाचे काम रखडले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेले अनेक दिवस झालं आम्ही तो रस्ता पूर्णत्वास जावा यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय व त्यासाठी आम्ही देवराष्ट्रे गावामध्ये रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलं होतं. त्या आंदोलनानंतर सदरचं काम हे चालू झालं होतं, प्रगतीपथावर होतं. परंतु ते काम चालू असताना त्या कामामध्ये काही गावातल्या जुन्या ग्रामपंचायत जवळील खोकी अडचण करतेत म्हणून सदरच्या ठेकेदाराने काम बंद ठेवलंय. वारंवार आम्ही ग्रामपंचायतीला पत्र देऊन देखील ग्रामपंचायतीने देखील आज ह्याच्या याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही व स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक सत्ताधारी असतील, यांनी कोणतंही लक्ष गावाच्या विकासाच्या बाबतीत देत नाहीत. याच्या विरोधात आज आम्ही आमचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्या नेतृत्वात आज आम्ही माननीय बीडीओ साहेबांना पत्र दिलं आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात सदरचं अतिक्रमण जर निघालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे कडेगाव पंचायत समोर उभं करेल, हे या निवेदनाच्या माध्यमातून आज त्यांनी सांगितलं आहे. तरी त्यांनी स्थानिक ग्रामपंचायतीनं तात्काळ ते अतिक्रमण हटवून त्या राज्यमार्गाचे काम पूर्ण होऊन द्यावे व देवराष्ट्रातील नागरिकांना सुटकेचा श्वास मिळावा, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून मान्य बीडीओ असतील, तसेच ग्रामपंचायतीतले जबाबदार अधिकारी असतील किंवा ग्रामपंचायतीतले जबाबदार लोक असतील, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.